सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. मी नंदाताई इंगळे, गुजरातची गायिका. ज्यांनी हे गीत लिहिलेलं आहे असे गुजरातचे सुप्रसिद्ध कवी गायक आणि माझे गुरु श्रीकृष्ण वानखेडे. पाखरा पाखरा आझाद केलं तुला या गीताच्या चालीवरती गीत लिहिलेलं आहे. तरी सर्वांनी शांततेने ऐका आणि मला सहकार्य करा. नरकातून ओढलं तुला, गुलामीतून काढलं तुला, नरकातून ओढलं तुला, गुलामीतून काढलं तुला, गुलामीतून मुक्त केलं भीमाने तुला, गुलामीतून मुक्त केलं भीमाने तुला. माणसा आझाद केलंय तुला, माणसा आझाद केलंय तुला, भीमान आझाद केलंय तुला, भीमान आझाद केलंय तुला. गुरावूनही न होती दशा मुची, गुरावूनही न होती दशा मुची, नाही कुणी धावून आला पाहुणी गती, नाही कुणी धावून आला पाहुणी गती. गावाबाहेर होतो रे आम्ही, नाही मान दिला हा कुणी, गावाबाहेर होतो रे आम्ही, नाही मान दिला हा कुणी. माणूस केला भीमाने आम्हाला, माणूस केला भीमाने आम्हाला, माणसा आझाद केलंय तुला, माणसा आझाद केलंय तुला, भीमान आझाद केलंय तुला, भीमान आझाद केलंय तुला. केला आमच्यावर अत्याचार होते जातीवादी, केला आमच्यावर अत्याचार होते जातीवादी, फक्त भीमानेच जिरवली त्यांची ती मस्ती, फक्त भीमानेच जिरवली त्यांची ती मस्ती. केलं नागड त्याला, केलं भोगड त्याला, केलं नागड त्याला, केलं भोगड त्याला, रस्त्यावर भीमानच जाळलं त्याला, रस्त्यावर भीमानच जाळलं त्याला. माणसा आझाद केलंय तुला माणसा, आझाद केलंय तुला भीमान, आझाद केलंय तुला भीमान, आझाद केलंय तुला. नाही धावून आला कुणी आमच्या हाकेवरती, नाही धावून आला कुणी आमच्या हाकेवरती. हलवून बेहाल होते सांगू मी किती, हलवून बेहाल होते सांगू मी किती. आला भीम धावूनी पोटाशी धरले भीमानी, आला भीम धावूनी पोटाशी धरले भीमानी. मायेचा तुफाना भीमाने पाजला, मायेचा तुफाना भीमाने पाजला. माणसा आझाद केलंय तुला माणसा, आझाद केलंय तुला भीमान, आझाद केलंय तुला. भीम आमचा माया बाप गुण गाऊ मी किती, भीम आमचा माया बाप गुण गाऊ मी किती. सारे देव फिके पडती असा घटनापती, सारे देव फिके पडती असा घटनापती. मान दिला मला सन्मान दिला मला, मान दिला मला सन्मान दिला मला. भीमामुळे मान मिळतो वानखडे तुम्हाला, भीमामुळे मान मिळतो वानखडे तुम्हाला. माणसा आझाद केलंय तुला भीमान, आझाद केलंय तुला भीमान, आझाद केलंय तुला, आझाद केलंय तुला भीमान, आझाद केलंय तुला भीमान, आझाद केलंय तुला. जय भीम.